मित्रांनो नमस्कार. प्रश्न तुमचे उत्तर मकरंद सरांचे या प्रोग्राममध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, प्रॉडक्ट्स तुम्हाला मागवायचे असेल तर तुम्ही वास्तू तथास्तू ऑफिसला कॉल करा 9021900600. आणि हा एपिसोड बघणाऱ्या सगळ्यांना विनंती आहे की YouTube channel हे जे आहे या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये तुमचे प्रश्न टाका, कारण हा एपिसोड YouTube आणि Facebook, Instagram सगळीकडे जातो. आम्ही शक्यतो यूट्यूबवरती जेवढे काही प्रश्न येत आहेत त्यामध्येच आम्ही त्या प्रश्नांची उत्तरं घेतो आहे. तीन तीन ठिकाणी मीडियामध्ये भरपूर प्रश्न येतात. काही जवळपास लोक ही आज जवळपास 34वा एपिसोड चालू आहे, पण लोक पहिल्या दुसऱ्या एपिसोडवरती देखील कमेंट टाकतात आणि म्हणतायत की आम्हाला उत्तर मिळत नाही. पण हे टेक्निकली थोडं अवघड असतं, त्यामुळे लेटेस्ट एपिसोडवरती तुमचे प्रश्न पाठवा, आम्ही नक्की घेऊ. पाहूयात पहिला प्रश्न काय आहे तो. स्नेहा मोरे, नमस्कार गुरुजी, आम्ही आग्नेयला वास्तू प्रतिमा स्थापना केली आहे, परंतु देवतांचं डोकं कुठं ठेवले आठवत नाही, परंतु खणून पाहू शकतो का? अजिबात करू नका. आपल्याला ईशान्य दिशेला डोकं करायचं असतं, पण आपल्या प्रारब्ध, आपले कर्म आणि आपल्या नशिबानुसार जिथे वास्तुपुरुषाचं मस्तक आलेलं आहे ते आलेलं असेल, विसरून जा. फक्त त्याला एकदा तुम्ही नैवेद्य दाखवा. अमोल शिंदे, नमस्कार सर, मी आपले सगळे व्हिडिओ बघतो, 33च्या 33 व्हिडिओ बघितले, त्यामुळे खूप छान माहिती मिळते. माझा एक प्रश्न आहे मुलीबाबत. तिची जन्मतारीख टिंबटिंब आहे, तिने 12वी केली आहे, आर्ट्समधून कम्प्युटर क्लास पण केला आहे. तिला जॉब करावा की व्यवसाय करावा, मार्गदर्शन करा. पत्रिका सोपा विषय नाही आहे. पत्रिकेमध्ये खूप बारकाईने सगळ्या गोष्टी पाहाव्या लागतात आणि तुम्हाला त्याचं मार्गदर्शन द्यावं लागतं. ऑफिसच्या नंबरला कॉल करा आणि तुम्ही जॉब अपॉर्च्युनिटीज मिळण्याच्या दृष्टीने तिच्या कुंडलीसाठी नाव नोंदवा. पण मी तुम्हाला एक छोटासा उपायसुद्धा सांगतो की ॲमेथिस्ट नावाचं हे स्पेशल ब्रेसलेट आहे. हे ब्रेसलेट जॉब ऑपॉर्च्युनिटीसाठी खूप छान काम करतं. ऑफिसच्या नंबरला कॉल करून तुम्ही हे मागवू शकता. याची बेस्ट क्वालिटी आहे, याचा वापर नक्कीच होऊ शकतो. पुढचा प्रश्न पाहूयात. शीला सरनाईक, सर स्वयंपाकघरामध्ये, शीला सरनाईक कोल्हापूर, हे आमचे खूप जुने स्नेही क्लायंट आणि वास्तू तथास्तूचे खंदे समर्थक आहेत. तुमचे नेहमी प्रश्न येतात, खूप खूप धन्यवाद. शीला सरनाईक कोल्हापूर, सर स्वयंपाकघरामध्ये खरकटी भांड्यांची ने आण करण्यासाठी दक्षिण मध्यावरती मागील दरवाजा घेतला तर चालतो का? आता तो आग्नेयला आहे, तो थोडा दक्षिणेला घ्यायचा आहे. मध्य दक्षिणेमध्ये तो दरवाजा चालेल, पण नैऋत्येला नको, कारण नैऋत्य दिशा ही आपल्याला कुठेही मोकळी ठेवायची नाही आहे, तिथे कोणताही दरवाजा घ्यायचा नाही आहे. त्यामुळे नैऋत्य आग्नेयच्या मध्ये जी दक्षिण दिशा येते तिथे चालू शकतो, काही प्रॉब्लेम नाही. ज्योती घर में, सर, आमचं घर खूप जुनं आहे, आमच्या आजे सासऱ्यांनी बांधलं आहे, खूप वास्तुदोष आहेत, म्हणजे दक्षिणेला प्रवेशद्वार वगैरे बरेच काही. घर बांधायचे परंतु योग येत नाही, घर जमिनीसाठी वाद आहेत, तरी उपाय सांगावा. याच्यामध्ये मी तुम्हाला एक सजेस्ट करतो की कुंडलीचं मार्गदर्शन तुम्ही नक्की घ्या. कुंडलीचं मार्गदर्शन घेऊन आपल्याला पाहता येईल की आपल्याला नक्की काय दोषांचा परिणाम तुम्हाला होतोय आणि कशामुळे तुमचं हे घर लांबतंय. यामध्ये घर बांधणे याची इच्छा तुमची खूप जबरदस्त पाहिजे. तुम्ही तुमच्या कुलदेवतांची उपासनासुद्धा रेग्युलर यामध्ये नक्कीच करा, याचा फायदा होऊ शकतो. आणि मी स्पेशली तुम्हाला सांगतो की हे जे महत्त्वाचं एक रुद्राक्ष आहे, हे प्रीमियम पाचमुखी रुद्राक्ष गळ्यात धारण करा आणि बघा वास्तूच्या योगाच्या दृष्टीने तुम्हाला किती फायदा होतो. हे स्पेशल रुद्राक्ष आहे पाचमुखी, वास्तू तथास्तूच्या ऑफिसमधनं मागवा आणि प्रार्थनेला बळ मिळण्यासाठी हे पंचमुखी रुद्राक्ष 5 एलिमेंटवर वास्तू आहे, म्हणजे पंचतत्वावर वास्तू आहे आणि वास्तूचे योग हे तुम्हाला नक्कीच आणण्यासाठी मदत करतं. स्पेशल रुद्राक्ष घरातनं तुम्ही ऑफिसमधनं नक्कीच ऑर्डर करून टाका. याचबरोबर तुम्हाला हे जे कॉर्नेलियनचं ब्रेसलेट आहे, हे कॉर्नेलियनचं ब्रेसलेटसुद्धा आपल्याला स्ट्रेंथ वाढवतं, स्वप्न पूर्ण करण्यासाठी मदत करतं. ऑफिसच्या नंबरवरती तुम्ही मागवून घ्या. नेत्रा गवळी यांचा पुढचा प्रश्न आहे, नमस्कार सर, आम्ही रेंटच्या घरात राहत आहोत, त्यामध्ये टॉयलेटचं फेसिंग दक्षिण साईडला आणि पाठीमागे उत्तर साईडला आहे, तर काय करता येईल? ऑरेंज टॉयलेट फेसिंग, टॉयलेटचं फेसिंग दक्षिण उत्तरेला काही विषय नाही आहे, कारण पाठीमागे उत्तर साईड आहे, तर काय करता येईल? तर टॉयलेटला आपण एक तासभर बसतो, चुकून जर समजा अगदी तासभर आपण दिवसभरात गृहीत धरू, तसं 10 ते 15 मिनटंच टॉयलेटमध्ये बसतो, त्यामुळे विशेष दक्षिणमुखी आहे म्हणून काही प्रॉब्लेम येत नाही. जेव्हा बदल करायचा असेल तेव्हा तुम्ही पूर्वेला पश्चिमेला करून घेऊ शकता, त्याचं काही विशेष टेन्शन घेऊ नका. टॉयलेटमध्ये खडमीठ ठेवा आणि रेग्युलर ते स्वच्छ ठेवा. यानंतर सर सुनील भोंगे, सर मेषरास असलेल्या मुलास नोकरी नाही, मार्गदर्शन करावे. नोकरी आणि मनी ऑपॉर्च्युनिटीच्या दृष्टीने त्याला हे ग्रीन ॲव्हेंच्युरियन ब्रेसलेट मागवा ऑफिसमधनं. छानपैकी हे ब्रेसलेट आपल्याला ऑपॉर्च्युनिटी जनरेट करतं, कारण उत्तर दिशा ही ऑपॉर्च्युनिटी देणारी आहे. मेष रास सध्या साडेसाती चालू आहे आणि याच्यावरती आपल्याला उपाययोजना काय करायची हे कुंडली बघून करूयात. त्याला सध्या रामरक्षा वाचायला सांगा, उत्तरेला पाय करून झोपवा आणि आपण कुंडलीचं मार्गदर्शन घेऊन पाहू की आता साडेसातीमध्ये बऱ्याच गोष्टी स्लो होतात, अडथळे अडचणी वाढतात, त्याच्या बाबतीत काय करायचं हे आपण नक्की पाहूयात. यानंतरनं वर्षा हिंगुर्डे, सर आमच्या कोर्ट केसला निकाल कधी लागेल?
कोर्ट केसच्या बाबतीमध्ये निकाल कधी लागेल यासाठी आपल्याला कुंडलीचं मार्गदर्शन घेणं गरजेचं आहे. सध्या तुम्ही काय करा की घराची जी वायव्य दिशा आहे ती स्वच्छ ठेवा. त्या ठिकाणी जर सिलेंडर आला असेल, तिथे अग्नितत्वाच्या काही गोष्टी आल्या असतील तर थोडं काढून टाका. लीगल मॅटर्समध्ये योग्य सल्ला घेण्यासाठी एकदा कुंडलीचं मार्गदर्शन घ्या. ऑफिसच्या नंबरला कॉल करून तुम्ही नाव नोंदवा. पुढचा जो प्रश्न आहे तो अनिता कदम यांच्याकडून. सर, घराला दृष्ट लागते आणि घराच्या दरवाजावर लावण्यासाठी कोणते यंत्र लावावे आणि रुद्राक्ष काय लिहिलं यांनी, हां, तोरण चालू शकते का आणि ब्रेसलेट कोणते वापरावे क्रिस्टलचे हे आम्हाला कळवा. लक्षात घ्या, यामध्ये आता आपल्याला काय करायचं आहे की कोणतं रुद्राक्ष तोरण किंवा काही गोष्टीपेक्षा डोर हँगिंग म्हणून वास्तू तथास्तु ऑफिसमध्ये क्रिस्टलचं हँगिंग आहे, म्हणजे ते मेन दरवाजावर आत बाहेर कुठं लावायचं हे ऑफिसमधनं सांगतील, ते मागून घ्या. आणि दरवाजावरती ब्रासचा ओमसुद्धा लावू शकतो, स्वस्तिक लावू शकतो, शुभचिन्ह लावता येतात. पण शक्यतो घोड्याची तोंड आहेत, राक्षसाची तोंड आहेत, असे विचित्र प्रकार शक्यतो करू नये, याचा फायदा विशेष होत नाही. पण शुभचिन्ह लावली तर आपलं नक्कीच चांगलं व्हायला सुरुवात होऊ शकतं. आणि डोर हँगिंग वास्तू तथास्तु ऑफिसमधनं मागून घ्या. ब्लॅक टर्मोलिन आहे, कुणाच्या घरावरती काय करणी बाधा किंवा असे काही प्रकार होतात नव्हतात मला माहीत नाही, अशी भीती असेल तर ती कमी होते. डोर हँगिंग हे क्रिस्टलपासून बनवलेलं असतं, असं द्राक्षाच्या वेलाप्रमाणे असतं आणि हे तुम्ही मागून घेऊ शकता. प्रत्येकजण आपापल्या दरवाजावर लावता येईल, पण ते कुठं काय हे ऑफिसमधनं माहिती मिळेल आणि त्याला महिनाभरासाठी काय करायचं, दरवर्षी त्याला काय करायचं, हे सगळी माहिती लेखी त्यात दिलेली असते. ती डोर हँगिंग मागवा. सुनंदा देवकुळे, सर माझी मुलगी यंदा 10वीला आहे, तिने कोणते ब्रेसलेट वापरावे, कोणते क्रिस्टल वापरावे? मुलांच्या दृष्टीने हे सुंदर जे गणेश रुद्राक्ष आहे ते मागवा, अतिशय फायदेशीर आहे. मुलांना कॉन्सन्ट्रेशनच्या दृष्टीने जर पाहिलं तर हे जे म्हणजे मुलीला हे ब्रेसलेट नक्कीच मागवा. ह्या ब्रेसलेटला मूनस्टोन म्हणजे मनावरती काम करणारं हे सुंदर ब्रेसलेट आहे. ज्यांचं कॉन्सन्ट्रेशन होत नाही, चिडचिड होती आहे, आरोग्याच्या काही तक्रारी आहेत असं वाटतं, त्यांनी हे छान मून ब्रेसलेट वापरा, खूप सुंदर आहे. आताही माझ्या हाताला खूप छान गार वाटतंय, हे नक्कीच मागवा. आणि तिला एक विद्यारुद्राक्ष कवच म्हणून मिळतं, तेही मागवा ऑफिसमधनं, जे स्टुडंटसाठी अतिशय महत्त्वाचं आहे. अभ्यास करताना पूर्वेला तोंड होऊ द्यात. आणि दुसरी गोष्ट, प्रज्ञावर्धन स्तोत्र तिला वाचायला सांगायचं आहे. आई वडील आणि गुरूंना नमस्कार करून दिवसाची सुरुवात करायला सांगा. अभ्यासाच्या दृष्टीने हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि सध्या मोबाईल जरा कमी करा म्हणा. पुढे Priyanka Bhure, sir माझ्याकडे पारद शिवलिंग आहे, मासिक धर्म काळात पूजा होत नाही असे चालते का, की मग इतर कोणाकडून शिवलिंगाची पूजा करून घेणे बंधनकारक आहे? पारंपरिक आपले जे काही नियम आहेत त्यामध्ये आपण पूजा करतच नाही त्यावेळेला, त्यामुळे ते नाही झाली तर तुम्हाला काही काळजी नाही आहे, कोणाकडनं करून घ्यायची गरज नाही आहे. आणि यामध्ये बेसिक लक्षात ठेवा की आपली मनोभावे आपण जी पूजा करतो ती नक्कीच लाभते आणि मनातून सुद्धा तुम्ही नमस्कार करू शकता. अनंत राजन, सर माझ्या आईने मला एक रत्न दिले आहे, ते अंगठीत वापरत आहे, आईने मंत्रून दिले, आता ती परत मंत्रावे का? स्मशानात जाताना चुकून ते हातात राहिले होते, काढायचे राहिले होते, रत्न कसे मंत्राव्याचे मार्गदर्शन करा. लक्षात घ्या, <clears throat> रत्नमंत्रण जे करायचं आहे, ज्याला आपण मंत्रोच्चारासहित रत्नस्थापना, तर आता आपण रत्न जेव्हा स्थापन म्हणजे आपल्या बोटावरती स्थापन करतो त्यावेळेला त्याला काय करायचं असतं, अभिषेक करायचा असतो, त्याला पूजा करायची असते, त्या रत्नांचा जप करून धारण करायचं असते त्याच वेळेला. आता तुम्ही स्मशानात गेलाय किंवा कुठे गेलेला तर ते रत्न होतं, तर काय करायचं आहे, घरी आल्यानंतर खडे मिठाच्या पाण्यात बुडवून ठेवायचं आहे, गोमूत्रात बुडवून ठेवायचं आहे, उन्हात ठेवायचं आहे आणि पुन्हा धारण करायचं आहे. मंत्रोच्चार किंवा मंत्रणे जे आहे ते फक्त आपण हातामध्ये स्थापन म्हणजे अंगठी हातात धारण करतानाच तुम्हाला ते मंत्रोच्चार करायचा आहे, त्यामुळे काही घाबरून जायची गरज नाही. वेगवेगळ्या ठिकाणी आपण जात असतो, निगेटिव्हिटी ही अट्रॅक्ट होत असते. ही क्लिन्झिंग प्रोसेस आहे, ही ब्रेसलेटला सुद्धा आहे आणि आपल्या गळ्यातल्या माळेला सुद्धा आहे आणि आपल्या रत्नांना सुद्धा आहे. पुढे स्वाती बरहटे, सर माझं वॉशिंग मशीन ईशान्य कोपऱ्यात आहे, पहिलं काढा, दोषयुक्त आहे. ईशान्य दिशा ही आपल्या मस्तकाची जागा आहे आणि मग काय होऊन जाईल, डोक्याला ताप, केस गळणे आहे, विविध प्रकारच्या गोष्टी होतील, पहिलं काढून टाका. दुसरीकडे ठेवायला जागा नाही, आरोग्याच्या तक्रारी येऊन हॉस्पिटलची बिलं भरण्यापेक्षा कुठेतरी जागा करा. ह्या वॉशिंग मशीनला ईशान्य दिशा हलकी ठेवायची असते. अर्चना देशमुख, सर माझ्या घराचा दरवाजा पश्चिमेला आहे तर काय करावे? डोर हँगिंग लावा. वास्तू तथास्तु ऑफिसमध्ये रेड मिनी स्वस्तिक मिळतं, तेही मागवा आणि दरवाजावरती ब्रासचा ओम मिळतो ऑफिसमधनं, तोही मागवा, त्याचा खूप इफेक्ट आहे. माधुरी टेंबे, सर माझ्या मुलाची कुंडली काढायची, तुम्ही स्वतः देता का व कुंडली पुन्हा काढावी लागते का की काही वर्षाने? तर नक्कीच कुंडली जी आहे ते आपल्याला मार्गदर्शन मिळेल. वास्तू तथास्तु ऑफिसला कॉल करा आणि तुम्ही 9021900600 हा नंबर तुम्ही सकाळी 10 ते 6:30 चालू असतो. तुम्ही रविवारी सुट्टीच्या दिवशी 26 जानेवारी, 15 ऑगस्ट हे जे आपले काही हॉलिडेज आहेत या दिवशी जर तुम्ही कॉल केला तर नक्कीच कॉल लागणार नाही तुम्हाला, कारण इथे ऑफिसमध्ये रोबोट काम करत नाहीत, ऑफिसमध्ये स्टाफ काम करतो.
जे ऑफिसमधले असिस्टंट आहे टेलिकॉल सर, ते तुमचे 10 ते 6:30 या वेळातच 9021900600 हा नंबर लागू शकतो. आणि तुम्ही एकदा डायल केला की तुम्हाला काळजी नाही, दुसऱ्या दिवशी कॉलबॅक नक्की येतो, कारण आमची वास्तू तथास्तूची कॉलिंग सिस्टीम, सर्व्हिस सिस्टीम एकदम तगडी आहे. देश परदेशातून रेग्युलर कॉल्स येत असतात, सगळ्यांना सर्व्हिस छान मिळते. आता यामध्ये मेन तुमचा जो प्रश्न होता त्यामध्ये कुंडली पुन्हा काढावी लागते का? कुंडली ही पुन्हा काढावी लागते का म्हणण्यापेक्षा मी तुम्हाला थोडीशी एक आयडिया अशी देतो की माझ्याकडे दर 2 वर्षांनी पुन्हा त्या घराची वास्तू व्हिजिट करणे आणि कुंडलीचं मार्गदर्शन घेण्यासाठी रेग्युलर लोक येतात. कारण बेसिक तुम्ही लक्षात घ्या की कुंडली एकदा काढल्यानंतरनं 100व्या वर्षापर्यंत तीच चालेल असं होत नाही. का? तर आपले शरीर जे आहे या शरीरामध्ये आपण कोरोनामध्ये काढलेला जो रिपोर्ट होता, शरीर तेच आहे आपलं, आणि त्याचा जो रिपोर्ट आहे आपला ब्लडचा आहे किंवा बीपीचा आहे, डायबिटीसचा आहे किंवा अजून काही युरिन सगळा, हा रिपोर्ट आज चालेल का 2021चा? नाही, कारण शरीर तेच आहे, तसं ती कुंडली पण तीच आहे. तुम्ही काय खाताय, काय पिताय, ह्या वर्तमान काळामध्ये बदल त्या गोचर ज्याला म्हणतात कुंडलीचं, ते ध्येय होत असतं. त्यामुळे दर 2 वर्षांनी कुंडलीचं मार्गदर्शन माझ्याकडनं घ्या. माझ्या कुंडलीची स्पेशालिस्टी असे 60 पानी पत्रिका मिळते. पत्रिकेमध्ये सर्व प्रकारचे उपाय असतात. ऑनलाईन घेऊ शकता, प्रत्यक्ष घेऊ शकता. सोमवार आणि गुरुवार याच वारी मी पुण्यात असतो आणि त्या दिवशीच कुंडलीचं मार्गदर्शन असतं. शनिवार रविवारचा आग्रह धरू नका, कारण वास्तू व्हिजिटसाठी अख्ख्या जगात मला प्रत्यक्ष जावं लागतं. तेही लोक वाट बघत असतात, त्यांना वेळ द्यायचा असतो. पुढे हरिभाऊ असवले सर, आमच्या घरात वास्तुपुरुष हा ईशान्य कोपऱ्यात भिंतीत पुरलेला आहे, त्यामुळे काही प्रॉब्लेम होतात का? वास्तुशांत पुन्हा करायचे? हो, आग्नेय दिशेमध्ये निक्षेप करून घ्या तुमच्या गुरुजींकडून, त्याचा फायदा तुम्हाला होईल. ईशान्येचा वास्तुपुरुष हा आग्नेयाला गुरुजींकडून निक्षेप करून घ्या. अनंत काणे सर, तुमचे बेसिक प्रॉडक्ट आम्हाला दाखवा, प्रॉडक्टचा अजून एक व्हिडिओ आम्हाला हवा आहे, ब्रेसलेटच्या बाबतीतसुद्धा माहिती द्या. नक्कीच आता आपण ब्रेसलेटच्या बाबतीमध्ये माहिती घेऊयात. हे रुद्राक्ष सिट्रिन इव्हिल I म्हणून एक ब्रेसलेट आहे. हे वेल्थ क्रिएट करता अतिशय बेस्ट आहे. रेग्युलर नजर लागू नये म्हणून हे इव्हिल I bracelet आहे. आणि ऑफिसमध्ये या टेबलावरती घरामध्ये ठेवण्यासाठी पायराईटचा हा डोम बघा. हा पायराईटचा जो डोम आहे तो आपल्याला छानपैकी घरामध्ये ऑफिसमध्ये मनी अट्रॅक्शनसाठी ठेवता येऊ शकतो. दरवाजावर लावण्यासाठी हे स्पेशल हँगिंग्स आहेत, हे तुम्ही ऑफिसमधनं मागवू शकता.
हे 7 चक्रा ब्रेसलेट आहेत आणि आत्ता ट्रेंडिंगमध्ये हे झिबू कॉईन्स आहेत. हे पैशाच्या दृष्टीने बेस्ट आहेत. हे झिबू कॉईन्स नक्कीच तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि खास महिलांसाठी हे स्पेशल गळ्यात घालण्यासाठी स्पेशल प्रॉडक्ट्स आहेत, तर हे नक्कीच मागवा. अशा सर्व प्रॉडक्ट्स आणि सुंदर सुंदर गोष्टींसाठी ऑफिशियल नंबरला कॉल करा. एपिसोड पाहत राहा. शुभम भवतु आणि शुभाशीर्वाद.